नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, गहू, केळी, कारली आणि कोबी बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सोयाबीनचे दर आजही काहीसे स्थिरावले होते. दरात फार मोठे चढउतार पाहायला मिळाले नाही. सध्या महाराष्ट्रात सोयाबीनचा सरासरी भाव चार हजार शंभर ते चार हजार चारशे रुपये, तर मध्य प्रदेशात चार हजार ते चार हजार दोनशे रुपयाने सोयाबीन विकले जात आहेत. मध्य प्रदेशातील बाजारात सोयाबीनची आवक जास्त आहे, यामुळे दरावर दबाव आहे. तर महाराष्ट्रात हमीभावाने सोयाबीनची खरेदीही सुरू आहे, यामुळे दर पातळी काहीशी स्थिर आहे. पुढील काही दिवसांमध्ये सोयाबीनची बाजारातील आवक कमी होऊ शकते, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. केळीच्या दरात मागील आठवडाभरात काहीशी सुधारणा दिसून आली. दर्जेदार केळीला दोन हजार रुपयांपर्यंत दर मिळाला. देशात सध्या दर्जेदार केळीची कमतरता आहे. निर्यातीला गती आली आहे, त्यामुळे काश्मीर, पंजाब, हरियाणा, दिल्लीच्या बाजारात केळीचा तुटवडा आहे. मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपुरात सुमारे चार महिन्यानंतर केळीचा कमाल दर आठशे पन्नास रुपयांवर पोहोचला. राज्यात सध्या सोलापुरात केळीची बऱ्यापैकी आवक आहे. इतर भागातील आवक कमीच आहे, त्यामुळे केळीच्या दराला आधार मिळतोय. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते, असा अंदाज केळी बाजारातील जाणकारांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात कारल्याला चांगला उठाव आहे. कारल्याची आवक अजूनही मर्यादितच असल्याचं व्यापारी सांगतायत. आवक कमी आणि उठाव टिकून असल्याने दरही टिकून आहेत. कारल्याला सध्या प्रति क्विंटल सरासरी चार हजार ते पाच हजारांचा दर मिळतोय. राज्यातील बहुतांश बाजारांमधील आवक सरासरीपेक्षा कमीच आहे. पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर हे बाजार वगळता आवक शंभर क्विंटलच्याही कमी आहे. कारल्याची बाजारातील आवक आणखी काही दिवस कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे कारल्याचे दरही टिकून राहू शकतात, असा अंदाज भाजीपाला बाजारातील जाणकारांनी व्यक्त केला आहे. कोबीचे दर बाजारात मागील काही दिवसांपासून टिकून आहेत. कोबीची बाजारातील आवक सध्या कमीच आहे, त्यामुळे कोबीचे दरही टिकून आहेत. सध्या बाजारात कोबीला प्रति क्विंटल सरासरी एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये दर मिळतोय. कोबीची बाजारातील आवक काही दिवस मर्यादित राहण्याची शक्यता आहे. कोबीचे प्लॉट ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात खराब झाल्याचा परिणाम आवकेवर होतोय, त्यामुळे पुढील काही दिवस कोबी बाजारात ही स्थिती कायम राहू शकते, असा अंदाज भाजीपाला बाजारातील जाणकारांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात सध्या गव्हाची आवक स्थिर आहे. आवकेचा विचार करता सरासरीच्या तुलनेत कमी आहे. मात्र सरकारच्या धोरणांचा दबाव गहू बाजारावर आहे. परिणामी गव्हाचे दरही स्थिर आहेत. सध्या गव्हाला गुणवत्तेनुसार दोन हजार तीनशे ते दोन हजार नऊशे रुपयांपर्यंत दर मिळतोय. सरकारने गव्हावर स्टॉक लिमिट लावलेले आहेत. तसंच सरकारकडेही गव्हाचा साठा आहे, यामुळे गव्हाचे दर स्थिर दिसत आहेत. गव्हाची रब्बीतील लागवड सुरू आहे. यंदा पोषक हवामान असल्याने गव्हाचं उत्पादन चांगलं येऊ शकतं, याचा दबाव बाजारावर येत असल्याचं जाणकारांनी सांगितलंय. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.